सांगलीत फोफावलेला नशेचा बाजार ही केवळ आर्थिक साखळी नाही, यामागे एक पिढी बर्बाद करण्याचं नियोजन षडयंत्र आहे. यामागील जिहादी शक्तींचा बिमोड करण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि पोलिसांनी मवाळ भूमिका सोडली पाहिजे. आम्ही पोलिसांना नशा बाजारातील दलालांची यादी देतो, अड्ड्यांची नावे देतोय. त्यांनी दसऱ्यापर्यंत त्यांचा दणका द्यावा. त्यांनी अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून या दलालांना ठोकून काढू, असा इशारा भाजपचे नेते आणि नशामुक्त SANGLI मोहिमेचे निमंत्रक पृथ्वीराज पवार यांनी आज पत्रकार परिषदेत माहिती दिली. नशामुक्त SANGLI अभियानाला एक महिन्यापूर्वी आम्ही प्रारंभ केला होता. आजपासून लोकसंपर्काची मोहीम राबवली. प्रत्येक सांगलीकर या संकटात भरडला जातोय. आता सांगलीकरांची एकजूट या रावणाचं दहन करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. ते म्हणाले, सांगलीचे सामाजिक स्वास्थ्य बिघडत चाललं आहे. अल्पवयीन मुलांना टार्गेट करून नशेच्या आहारी नेलं जात आहे. गांजा, गोळ्या सहज आणि कमी किमतीत उपलब्ध केल्या जात आहेत. मॅफेड्रॉनचा तीनशे चारशे कोटीचा साठा कुपवाडमध्ये येतो. हे सहज घडत नाही. तरुण नशेचं इंजेक्शन घेत आहे, बटन गोळ्या खात आहे. त्यातून खून, वाटमारी, चोरी, सोनसाखळी चोरी असा गंभीर गुन्हे घडत आहेत. एक पिढी बर्बाद होत आहे आणि यामागच्या षडयंत्राच्या मुळापर्यंत आम्ही पोहोचू. त्यासाठी गांजा, गोळ्या दलालांची नावे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षकांना देतोय. शिवाजी मंडई, पांजरपोळ परिसर, हनुमाननगर, संजयनगर, जिल्हा परिषद सीईओ बंगल्याजवळ, पडकी घरे, हिराबाग वॉटर वर्क्स, एस टी स्थानक परिसर असे पंचवीसहून अधिक स्पॉट आम्ही हेरले आहेत, जिथे नशा बाजार, नशाखोरी जास्त आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी कडक भूमिका घ्यावी, स्वतंत्र पथकाला ॲक्टिव्ह करून कारवाईचा धडाका लावावा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा त्यांनी यावेळी बोलताना दिला.
गांजा आणि नशेचे अंमली पदार्थाच्या गोळ्या हे आपल्या तरुण पिढीला गिळायला लागलेले आहेत. सांगलीमध्ये फार मोठ्या प्रमाणावर याचा प्र प्रादुर्भाव यंग जनरेशनमध्ये अल्पवयीन गुन्हेगारीमध्ये दिसायला लागलेला आहे आणि हे ठरवून पेरलं जायला लागलेलं आहे हा नशेचा पदार्थ आणि तरुण पिढी याच्यामध्ये अडकायला लागलेली आहे. यातूनच अल्पवयीन गुन्हेगारी वाढायला लागलेली आहे. तर हे एक मोठं षडयंत्र आहे. आंतरराष्ट्रीय लेवलचे काही जिहादी प्रवृत्ती असतील, दहशतवादी संघटना असतील, तिथून हे स हँडल केलं जातं का अशी परिस्थिती आहे का? बाहेरून बाहेरच्या देशातून येणारं ड्रग्ज, हजारो कोटीचं ड्रग्ज बंदरावरती सापडतं. सांगलीमध्ये दोन तीन वेळा मोठ्या छाप्यांमध्ये तीन तीनशे चार चारशे कोटीचं ड्रग्ज सापडतं. तर हे ह्या षडयंत्र षडयंत्राचा भाग आहे आणि याच्या विरोधात सांगलीकरांनी एकजूट व्हावं. आपली तरुण पिढी, आपली पुढची भावी पिढी यामध्ये गुरफटून ब बाद होऊ नये यासाठी आपल्याला आता प्रयत्न करायचा आहे. याचा ड्राईव्ह आम्ही एक महिनाभरापूर्वी चालू केला होता, पण यंत्रणांचा मवाळपणा अजूनही गेलेला नाही आणि आजही स्टिंग ऑपरेशनमध्ये आणि राजरोसपणे शहरामध्ये गांजा ओढताना मुलं दिसतात, गोळ्या खाताना मुलं दिसतात, इंजेक्शन घेतलेले दिसतात, त्याचबरोबर याची विक्री करणारे लोक सापडतात, पण त्याच्या मुळावर घाव घातला जात नाही. तर दसरा हा आम्ही आता एक डेडलाईन ठरवलेली आहे. या दसऱ्यापर्यंत जर ह्याच्या मुळावरती घाव घातला गेला नाही तर आम्हाला नाईलाजानं रस्त्यावरती उतरायला लागेल. आणि ही बाब आम्ही रस्त्यावर उतरून तर आम्ही लढूच, पण राज्याच्या आणि केंद्रातल्या गृहमंत्र्यांपर्यंत SANGLIची ही परिस्थिती पोचवून याच्या विरोधात आम्ही फार कडक असं धोरण अवलंबलं जावं यासाठी प्रयत्न करणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.